काही चैत्य कोरलेलं आपल्याला दिसत आहे.
पूर्ण आले पाहिजे.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
दिलाया जगी.
आणि ही आहे कोरलेलं आहे, परंतु हे तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. हे बघू शकता इथे सुद्धा शिल्प आहे. आणि मित्रांनो आता आपण इकडे या मार्गाने आपण इथे वरती सुद्धा जाणार आहोत मित्रांनो. सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Tejas Khaire या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या तालुक्यात आलो आहे आणि या तालुक्यातील अतिशय प्राचीन अशी एक Buddha Leni आहे, विजासन Buddha Leni. तर बघू शकता मित्रांनो, ही आहे Buddha Leni. तुम्हाला आतील सुद्धा दृश्य आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत मित्रांनो. बघू शकता इथे अगदी समोर काही चैत्य कोरलेलं आपल्याला दिसत आहे आणि इथे सुद्धा आकृती आहे, इथे सुद्धा एक शिल्प आहे. आतमध्ये इथे दोन गुफा आहे, या बाजूला एक आहे, या बाजूला आहे. तिथे सुद्धा आपण जाणार आहोत आणि बघणार आहोत. तिथे भगवान बुद्धाची पूर्ण आकृती कोरीव अशी भगवान बुद्धाची शिल्प तिथे आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण या मार्गाने मित्रांनो आपले मित्रबंधू वरती गेले आहे, वरती सुद्धा एक भगवान बुद्धाची मूर्ती आहे, ते सुद्धा आपण बघूया मित्रांनो. मित्रांनो इथे पायऱ्या नाही आहे, बघू शकता इथे पायऱ्या नाही, आपल्याला असं असं ओबडधोबड मार्ग आहे, त्या मार्गाने जावं लागेल. आणि आपल्या मागे हे भद्रावती शहर आहे मित्रांनो आणि हे शहर आहे चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती हा तालुका आहे. नागपूर आणि चंद्रपूर या मार्गावर हा भद्रावती शहर आहे. बघू शकता हे शहर आपल्याला इथे समोर पाहायला मिळत आहे. तुम्ही कधी इकडे आले तर अगदी नागपूर चंद्रपूर रोडवरतीच हे शहर आहे भद्रावती. आणि या शहरावर शहरामध्ये आल्यानंतर विजासन टेकडी तुम्हाला कोणी कोणाला सुद्धा विचारलं किंवा गुगल मॅपवर सुद्धा टाकलं तरी तुम्हाला हे या ठिकाणी तुम्ही येऊन जाल मित्रांनो. बघू शकता मित्रांनो वरती जाण्याकरता दम येतोय आणि फार उंच नाही आहे, थोडं उंच आहे, परंतु आपण तेवढं लांब न चालल्यामुळे चालत नाही, कधी जात नाही, त्यामुळे दम येतोय. बघू शकता आपला एक मित्र वरती गेला आहे आणि हे बघू शकता खालून तिथे आम्ही बाईक गाड्या पार्किंग करण्याची व्यवस्था आहे. तिकडे बुद्धविहारसुद्धा आहे. तिथून आम्ही असं वरती वरती आलो आहे आणि आपण आतील दृश्यसुद्धा बघणार आहोत मित्रांनो. आता इथून आपल्याला थोडंसं आणखी वरती जायचं आहे.
आता रिकामा बसायचं आपलं साफ करत राहायचं. फोटो काढून देते साहेब येऊन सन्या.
काका, याच्याबद्दल माहिती आहे तुम्हाला? लेणीबद्दल काही माहिती आहे?
नाही.
नाही का? या लेणीबद्दल कोणत्या काळातील आहे, कोणत्या शतकातली आहे हे देखील आम्हाला पुरेसं माहिती नाही आहे, परंतु आपण कोणाकडून तरी माहिती घेऊ आणि तुमच्यापर्यंत पोहोचवू. सचिन भाऊ, दम येत आहे? दम येतोय, कारण की असं कधी आपण चढत नाही त्यामुळे, आणि थोडंसं उंचावर आहे ही टेकडी, म्हणून याला विजासन Buddha Leni सुद्धा म्हटले जाते. तर अतुल, मोबाईल पकड, तिथून शूट करा आमचा. मित्रांनो, मित्राला देतो एक कॅमेरा, कारण की इथून चढण्यासाठी थोडंसं ना कॅमेरा चालू ठेवा. तर मित्रांनो बघू शकता आम्ही इकडनं या मार्गाने, इथे पायऱ्याची व्यवस्था नाही आहे, आबडधोबड मार्ग आहे, त्या मार्गाने आम्ही यावरती विजासन टेकडीच्या अगदी वरती आलो आहे. आणि बघू शकता या ठिकाणी भगवान बुद्धाची अशी अतिशय सुंदर अशी ही प्रतिमा आपल्याला या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हा पंचशील ध्वजसुद्धा या साईडला आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. आणि अगदी आपल्यासमोर हे भद्रावती शहर आपल्याला अतिशय सुंदर हे भद्रावती शहर आपल्याला या ठिकाणी यावरून आपल्याला नजारासुद्धा पाहायला मिळतो मित्रांनो.
तर मित्रांनो,
तर आपल्यासोबत बघू शकता अजिंक्य भाऊसुद्धा आहे आणि आपले काही मित्रमंडळी तिकडे फोटोशूट करताना सुद्धा आपल्याला दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, हे ब्रो से हजी जय भीम.
जय भीम, जय भीम.
तर मित्रांनो बघू शकता आपल्याला या पा टेकडीच्या पायथ्याशी शेती सुद्धा दिसत आहे, काही घरं सुद्धा आहेत या बाजूला आणि इकडे रेल्वे ट्रॅक आहे मित्रांनो, जी ही साऊथला लाईन जोडल्या जाते.
भ्रांती तुम्ही
मित्रांनो बघू शकता माझा मित्र एक सॉन्ग गाणं म्हणतो बा भगवान बुद्धाचं.
हरा दुःख भ्रांती तुम्ही दिव्य शांती दिलाया जगी मंत्र कारुण्य सेवा नमस्कार घ्यावा अहो बुद्ध देवा.
वा वा, अतिशय सुंदर असं हे गीत आपले मित्र अजिंक्य भाऊ यांनी आपल्यासमोर सादर केले. मित्रांनो, हीच गाण्याच्या माध्यमातून तथागत गौतम बुद्धांना वंदन त्यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण या टेकडीवरून खाली उतरू आणि खाली उतरल्यानंतर आपण त्या लेणीच्या आतमध्ये जाऊ. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण इथे अभिवादन करू आणि खाली जाऊ. खाली जाऊन ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत मित्रांनो.
ते भाऊ अर्धा अर्धा आलं तरी चालते है ना, मूर्ती पूर्ण आली पाहिजे फक्त.
रेल्वे ट्रॅक
इथं कोणतं आलतो तर अस्तिया बाहेर आलो कुठं आलतो या कसं आता
चालू ठेवू.
हा.
नादी इकडे समोर नद्या नद्या आहे ना, हा तिथं आलो होतो अस्तिया वाल तेच तर म्हणतो या रस्त्यानं आलो आता चार पाच महिने होते.
हा.
पूर्ण राऊंड करू, गोल गोल
भाऊ घुमून घे आता.
माझा बी काढतो.
साधे लोक बाबा, मी मागल लोक अडीचशे वाले जिथं अडीचशे वाले.
दिसतं का?
लाईट नाही, काही नाही, बघा त्यांचं.
पूर्ण अंधार अंधार आहे. हा, आपण इथे गेलो ना अजंठा वेरूळला पण असंच आहे ना. म्हणजे आपल्या भद विदर्भातली एकमेव अशी leni आहे की ती पूर्ण आकृती आहे.
नाव हा हिंदू लोकांचे त्यांनी बनवलेलं होतं.
ध्यान साधना करताना गौतम बुद्धांची.
तर मित्रांनो, हे आहे दुसरं दुसऱ्या साईडची भगवान बुद्धांची मूर्ती.
एक आहे एक एकच लाईट लाईट आहे, लाईटाची लाईट
अशी आहे गुफा आणि ही आहे चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या ठिकाणातील अतिशय प्राचीन Buddha Leni.
सफिशियंट आहे ना हा सर्व भारत होते ना, भिक्षू सर्व भारतातलेच होते. गोष्ट कशी आहे तेच आहे. हे आता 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 बांधलेलं आहे याच्यावर अशा अशा दोष आहे.
झाला? हा भाऊ झाला वेळ लवकर ब्लॉक खतम झाला वेळ लवकर. वाढव काय?
इथे सुद्धा कोरलेलं आहे, परंतु हे पूर्ण आकृती नाही आहे, बघू शकता आपण. आणि ही पूर्ण आकृती Buddha Leni आहे. आणि तुम्हाला जर दिसत असेल तर बघू शकता वर सुद्धा हे चैत्य कोरल्याचं आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर असं हे चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील बुद्धा Buddha Leni, विजासन Buddha Leni बघू शकता. हे सुद्धा इकडे आहे आणि इकडे भगवान बुद्धाचं ते शिल्प आपल्याला तुम्हाला दिसत आहे मित्रांनो.
अडीच हजार वर्षात लई काय वस्तू राहिलं.